त्यक्ता. नर नारी नटेश्वरासम नाते स्वप्नी बाळगले, नियतीने घनघावामध्ये मूर्तीस त्या दुभंगले. जीवनाच्या सरितेत मी कशी फेकले गेले, तरण्याच्या धडपडीत जगणे विसरून गेले. सामाजिक माध्यमांतुनी संबंध बांधले गेले, तरुण चित्र ते पाहून मी कशी भाळले गेले. वास्तवात वयस्क तो तरी मी गोंधळून गेले, अमेरिकेत येण्यासाठी नाटक त्याने रचले. येताच आम्ही दोघे तेथे तो झाला अरेराव, सोबत जरी असले तरी नसे प्रेमाचे नाव. महिने काही सरले नि त्याने सोडला गाव, पुन्हा ना संबंध ठेवले ना कळाला ठाव. त्यक्ता मी झाले होते रडले रात्रंदिवस, पुन्हा तो येईल याचा होई मजला भास. अबला मी भविष्य पाहण्या मोजली रास, तेथेही साधू रूपात लुटले मजला राक्षस. कठीण या स्थितीत नसे कुटुंब पाठीशी, रुदन सदाचे बनून गेले नाते एकांताशी. एक मित्र वाटला जणू भिडला हृदयाशी, अलोट भावना समर्पित केल्या त्याच्याशी. स्वप्रेमासोबत व्याकुळ शरीर झाले भुकेले, परिशुद्ध मित्राने नाते मजशी अव्हेरले. अतृप्त माझ्या मनाला घाव गहरे बसले, त्यातून निघण्यासाठी मी संन्याशी झाले. आता मजरित्या राहिली ना शरीराची भूक, वेदनांची सवय झाली ते सोसण्याची मूक. रडणे सुद्धा सोडून दिले वृथा होणे भावुक, विरक्त मी त्यागून दिले त्यातही असे सार्थक. कित्येक अशा असती त्यक्ता सहती मुकाट, भक्ष्य त्या पडती कधी ज्या वाटती मोकाट. सतत माथी घेऊन फिरती भीतीचे सावट, असेल का वेदनास त्यांच्या मुक्तीची वाट.